नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मराठी भाषेचे महत्व या विषयावर सुंदर निबंध. मराठी भाषा ही साधी, सोपी आणि सुंदर भाषा आहे. तिला ऐतिहासिक तसेच सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. मराठी ही फक्त भाषा नाही तर महाराष्ट्राची लाडकी मायबोली आहे. मराठी भाषेची साहित्य संपदा विपुल आहे. अनेक भल्या मोठ्या दिग्गजांनी मराठी भाषेला योगदान दिले आहे.
संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव अशा संतांनी मराठीची प्रतिष्ठा वाढवली आहे. पु ल देशपांडे, वि स खांडेकर, कुसुमाग्रज इत्यादी साहित्यिकांनी मराठी भाषेला ज्वलंत ठेवले आहे. महाराष्ट्राची लोकप्रिय भाषा मराठी आहे. मराठी ही भाषा आपलेपणाची भावना वाढवते. समाजात ऐक्य साधते. आपली परंपरा जपते. पुढच्या पिढीला मार्गदर्शक ठरते. मराठी एक भाषिक धागा आहे. ती राज्याच्या सांस्कृतिक जडणघडणीला एकत्र विणते.
महाराष्ट्रात शहरी व ग्रामीण भागात प्रभावी संवाद मराठी भाषा साधते. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. संपूर्ण भारतात बोलल्या जाणाऱ्या सर्वात जास्त भाषेत मराठी ही तिसरी भाषा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा साम्राज्यात मराठीचा प्रचार व प्रसार केला. मराठी भाषेचे महत्त्व शब्दात मांडणे अवघड आहे. मराठी महाराष्ट्राचा आत्मा आहे. सत्तावीस फेब्रुवारी हा कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो.
आपण सर्वांनी मराठीचे महत्त्व ओळखून तिचा प्रचार सर्वत्र करूया. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.